नमस्कार, मी Devidas जयवंत केंगार, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. आज आपण सातिवली या ठिकाणी आलो आहोत. काल महानगरपालिकेमार्फत अतिक्रमण विभागामार्फत या ठिकाणी जे फेरीवाले आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि जे टायरवाले आहेत त्यांचासुद्धा ते जॅक असतो, तो जॅक उचलून घेऊन गेले आहेत. त्यांच्या हातावरचे पोट असणारे व्यवसाय आहेत, तर महानगरपालिकेने थोडी तरी दयामया असावी. कामन, चिंचोटी, अग्रवाल डम्पिंग ग्राउंड तसे भोयदापाडा या सदर ठिकाणी तसे पेल्हार या ठिकाणी मोठमोठे बांधकाम होतात, ते महानगरपालिका दिसत नाही का? का फक्त गरिबांवर यांचा हातोडा आणि बुलडोजर चढतो? तर जर असं असेल तर मी स्वतः महानगरपालिकेसमोर या अनधिकृत बांधकामाबद्दल मी आमरण उपोषण करेन, तसे मोठे आंदोलनसुद्धा करेन. तरी महानगरपालिकेने या फेरीवाल्यांना दिलासा द्या. एकीकडे महानगरपालिकेमध्ये फेरीवाल्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10,000ची पथविक्रेता म्हणून त्यांनी स्कीम काढली होती की त्यांना छोटे मोठे उद्योगधंदे करण्यात यावे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फेरीवाल्यांना मान सन्मान मिळतो आणि एकीकडे महानगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येते. तरी मी महानगरपालिका पुन्हा एकदा सांगतो की या छोटे मोठे जे व्यवसाय करतात त्यांना सहकार्य करा, अन्यथा मी महानगरपालिकेसमोर अनधिकृत बांधकामाबद्दल आमरण उपोषण आणि तसे आंदोलन करण्यात येईल. आता आपण या भाऊंचा आपण थोडी प्रतिक्रिया घेऊ. त्यांचे जो व्यवसाय करता पंक्चरचा, ते महानगरपालिकेमार्फत उचलून घेऊन गेले आहेत, तर त्यांची आत्म प्रतिक्रिया घेऊ आपण.
तो कल आए थे महानगर पालिका वाले, कल आए थे महानगर पालिका वाले, वो जैक और अपना वो बोर्ड लेके गए, वो मना भी किया, वो रुके नहीं, वो गाड़ी में डाल के चले गए। अब कैसे काम है, पत्थर लगा के वो जैक खोलता हूँ मिक्सी का, जैक बिना काम होएगा नहीं। हम लोग उसी से रोजी रोटी कमाते हैं, बाल बच्चे को अपना काम पैसा वैसा देते हैं तो घर चलता है।
लड़के का फीस भरना पड़ता है।
लड़के का फीस भी भरना पड़ता है, कैसे चलेगा वो? मेन तो हमारा रोजी रोटी जैक है, जैक पाना पत्थर जो भी है, तो आप थोड़ा कुछ सहायता कीजिए.
महानगरपालिकेला मी पुन्हा एकदा विनंती करतो की अशा छोटे मोठे व्यवसाय करणारे ज्यांचे हातावरचे पोट आहे त्यांच्यावर कारवाई करू नये, त्यांना एक पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी ही मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.